आजकाल ना खरंच cake बनवायलाही मला आवडायला लागलं आहे. म्हणजे येतं म्हणून असं काही नाही आहे, बट खरंच एक नवीन डिझाईन घेऊन यावं असं वाटतं, नवीन व्हिडिओ शूट करावं असं वाटतं आणि तुम्हालाही नवीन डिझाईन दाखवावं असं वाटतं. तर मी हा व्हॅनिला फ्लेवर म्हणजे व्हॅनिलीमधलाच स्ट्रॉबेरी फ्लेवरचाच मी cake बनवलेला आहे, बट थोडंसं हटके काहीतरी करायचा विचार केलेला आहे. सो आता तुम्ही बघा पुढे की मी नेमकं असं काय करते. आणि मी ज्यांच्यासाठी बनवते ना की त्यांना सनफ्लॉवर खूप आवडतं, म्हणून हे छोटंसं काहीतरी बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. सो मला वाटतं तुम्हाला तर नक्की आवडणारच आणि ज्यांच्यासाठी बनवते त्यांना तर आवडणारच, कारण त्यांना सनफ्लॉवर खूप आवडतो. सो अशा पद्धतीनं मी काय cake बनवून घेतलेला आहे. रेड आणि ॲक्च्युली रेड आणि व्हाईट चॉकलेट थोडासा मिक्स केलेला आहे, म्हणजे रेड कलर व्हाईट चॉकलेटमध्ये घातलेला आहे आणि नंतर ना क्रीममध्ये सुद्धा मी थोडासा रेड कलर घातला आणि अशा पद्धतीमध्ये मी छोटंसं जे डिझाईन करून घेतलेलं आहे. आणि नंतर ना त्याच्यावरती आपल्याला ना जे चॉकलेट आत्ता आपण किसून घेतलेलं आहे ना तर ते टाकायचं आहे. आणि नंतर ना तुम्ही रिझल्ट बघा, खरंच खूप भारी दिसेल, नवीन डिझाईन आहे. असंच मी एका ठिकाणी बघितलेलं, फक्त थोडंसं मी स्वतःची डिझाईन ह्यामध्ये मी ॲड केलेली आहे. कसं वाटतं तेही तुम्ही नक्की सांगायचं आहे. बनवायला तर मी खरंच खूप छान गोड बनवते, सगळ्यांना आवडतं ही मला माहिती आहे. आणि मेन म्हणजे आपण हायजीन मेंटेन ठेवून आपण करतो ना, त्यामुळे सगळ्यांना खरंच खूप आवडतं. आणि स्वीट प्लस बनवतानाही आपण एकदम छान प्रेमानं बनवलं ना तर खरंच cake तुमचं खरंच खूप छानसुद्धा होईल असं मलाही वाटतं. सो नक्की तुम्ही ही घरी वेळ असेल तर बनवायचा प्रयत्न करा, नसेल तर होम बेकर जर शेजारी वगैरे कुठे असतील, सोसायटीमध्ये असतील तर त्यांना ऑर्डर द्या. कारण कधीही होम बेकर्सचे वजन थोडंसं जास्तच असू शकतं, छान प्रेमाने हायजीन मेंटेन करून वगैरे बनवतात, सो त्यामुळेही होऊन जातं. सो जर अशा पद्धतीने मी असा एक काहीतरी केलेला आहे, म्हणजेच ही मी सांगू का तुम्हाला की जमीन टाईपमध्ये मी करून ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण एक फ्लॉवर ठेवायचा आणि मग मला तुम्ही सांगा की आपली डिझाईन कशी झालेली आहे. असेच नवनवीन डिझाईन आपण खरंच घेऊन यायचं आहे. मलाही छान छान आवडेल तुमच्याबरोबर डिझाईन घेऊन येण्यासाठीही. जेव्हा जेव्हा मला ऑर्डर असतील तेव्हा मी तुम्हाला दाखवेनच की नवीन डिझाईन वगैरे. सो अशा पद्धतीमध्ये दिवस आपला जातो आणि कसा दिवस जातो किंवा काय जातो ना की cake जर असेल ना तर खरंच कळत नाही आहे. श्रीषाला सोडायचं, परत नंतर घेऊन यायचं, परत तिचं स्कूल, परत तिचं ट्युशन, ह्या गोष्टीमध्ये दिवस ये जा वगैरे सगळ्या गोष्टी होतात. त्यात अधेमध्ये मी अशा काहीतरी गोष्टी करत असते.
सो असा आपला दिवस जात असतो. पहिल्यांदा विचार केला की हा रेड फ्लॉवर ठेवून बघू, पण नाही. मग म्हटलं की सनफ्लॉवर ठेवू, कारण त्यांनाही सनफ्लॉवर आवडतो. आणि लास्टला मी तुम्हाला फोटोसुद्धा मी दाखवते. ॲक्च्युली इथं फोटो काढायचं विसरून गेले. नंतर खूप साऱ्या गोष्टी आज होत्या आणि खूप सारी कामंसुद्धा होती.
आज संकष्टी, मग श्रीषाचीच इच्छा होती की आई मोदक कर वगैरे म्हणून. मग आपल्याकडं डार्क आणि व्हाईट चॉकलेट होता, म्हटलं की झटपट 5 मिनिटात होणारे आहे म्हटलं म्हणून बनवू.
हॅलो, चला तर आज संकष्टी आहे, तर त्यासाठी मी ना की चॉकलेट्सचे छोटे छोटे मोदक बनवते. खूप काही मोठे नाही आहेत. आता ॲक्च्युली कथ्थकचा क्लास तर आज चुकलेला आहे, कारण अजून व्हिडिओ एडिटिंगचं पण बाकी काम खूपच बाकी आहे आणि प्लस श्रीषाचीही तयारी करून घ्यायचं आहे. सो म्हटलं की पटकन आपलं तयारी जेवणाची सगळी झालेली आहे माझी. सो सगळं तयार करून ठेवलेलं आहे. केकसुद्धा एक आहे, सो तेही मी तयार करून ठेवलेलं आहे. आणि आजचा cake नक्की बघा, खरंच खूप भारी आहे. आणि हे चॉकलेटचं आता आपण मोदक करू आणि संध्याकाळी आपल्याकडे आरती होणार आहे. सो त्या आरतीला आपण हे मोदक नैवेद्य म्हणून दाखवू आणि मुलंही खूप आवडीनं खातील. सो चला मी दाखवते आता इथे.
एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप भारी आणि खूप मस्त स्वादिष्ट म्हणा, चविष्ट म्हणा. आता गणपती बाप्पा तर येणारच आहेत आणि घरामध्ये गोडी गुलाबीचं वातावरण ऑलरेडी पसरलेलं आहे. आता डेज काउंट करायचे सुरू झालेले आहेत. 46, 44, 43 वगैरे असे डेटसुद्धा काउंट होत आहेत. स्टेटससुद्धा सगळ्यांचे दिसत आहेत. त्यामुळे वातावरण असं गोडी गुलाबी झालेलीच आहे. आणि आपल्या लहान मुलांचं तर की आवडतंच की चॉकलेट, तर त्यामुळे मी विचार केला की चला वरती केकसुद्धा बनवते, त्यामुळे चॉकलेटसुद्धा होतं. मग म्हटलं की झटपट होईल म्हणून म्हटलं की आपल्या मुलांनाही होईल आणि आज संकष्टी म्हटल्यावर मोदकचं सुद्धा नैवेद्यसुद्धा दाखवता येईल म्हणून म्हटलं की झटपट करून घेतले. डबल बॉइलिंग करून मी इथे चॉकलेट मेल्ट करून घेतलेलं आहे. एकदम सोपी प्रोसेस आहे. 2 मिनिटांमध्ये आपली ही प्रोसेस होते आणि 10 ते 15 मिनिटं आपण फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं आहे, इतकंच आहे. आता माझ्याकडे डार्क चॉकलेटसुद्धा आहे, व्हाईट चॉकलेटसुद्धा आहे, म्हणून मी विचार केला की दोन्ही मिक्स करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला दिसायला एकदम सुंदर दिसेल. तर त्यासाठी मी अशा पद्धतीनं करत आहे. आणि मध्ये जर तुम्हाला वाटलं की ड्रायफ्रूट्स घालावं तर इथे मध्ये सुद्धा आपण ड्रायफ्रूट्स घालू शकतो, जेणेकरून अजून चविष्ट आणि स्वादिष्ट लागेल. जेवढं ते खायला गोड असतं ना तेवढंच बघायलाही आपल्याला सुंदर असतं. आणि आपल्या बाप्पांना तर अर्पण करायचं आहे म्हटल्यावर काय विचारूच नका. आता यावर्षी तुम्ही नक्की गणपतीमध्ये बनवा असं मला वाटतं, कारण इझी आहे, 5 मिनिटात रेसिपी होते. रोज एक मोदक बनवून वेगवेगळ्या पद्धतीने बनवला तरी चालेल, बट हाही त्यामध्ये एक प्रकार ठेवा की जेणेकरून मुलांनाही आवडेल, गणपती बाप्पांना तर आवडणारच आहे आणि बनवायलाही सोपा आहे, वेळ आपला कमीसुद्धा जाईल. सो ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर नक्कीच मला कमेंट करून सांगायची आहे. लाईकसुद्धा करायचं आहे, सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे आणि ही गोड आपल्या मुलांनासुद्धा द्या, नक्कीच सगळ्यांना आवडेल ही. आणि अशी टॅप टॅप करून घ्या आणि मग 10 ते 15 मिनटं तुम्ही ठेवून द्या, जेणेकरून खाली जर काही तुमचे स्पेस वगैरे असतील किंवा बबल्स वगैरे असतील तर ते निघून जातील आणि त्यामुळे एकदम आपले चॉकलेट मस्त असं टुणटुणीत दिसतील. सो थोडंसं टॅप टॅप करा आणि मगच फ्रीजरमध्ये ठेवून द्या आणि 10 ते 15 मिनिटानंतर काढल्यावरती असं लगेच चॉकलेट सेट होत होतो, त्यामुळे जास्त काही वेळ लागणार नाही. अशा पद्धतीनं आपला चॉकलेट तयार झालेला आहे. डार्क व्हाईट दिसायलाही खरंच खूप भारी वाटत होता. म्हटलं की आता मी खाली गेले ना एकही मुलं ठेवणार नाही आहेत अशी घाई आहे. म्हटली की हा हा मलाच बघून कसं तरी होत आहे, पण संकष्टी आहे, पहिला नैवेद्य दाखवायचं मगच आपली तयारी सुरू. सो व्हिडिओ कसा वाटतोय ना की खरंच नक्की सांगा आणि अजून कोणत्या पद्धतीमध्ये किंवा रेसिपीज कुठल्या बघायला वगैरे आवडत असतील तर तेही तुम्ही नक्की सांगा. आणि ॲक्च्युली ना की सकाळपासून खरंच खूप आज दमायला आलेलं आहे असं मला तरी वाटत आहे. माहीत नाही तब्येत बरी आहे किंवा नाही, काहीच माहीत नाही आहे. बट माहीत नाही इथून पुढे मी व्हिडिओ शूट करेन किंवा नाही आहे. नाही झालं तर उद्या सकाळी आपण भेटूच. आणि अशा पद्धतीनं तुम्ही झटपट होणारी अशी चॉकलेट तुम्ही ही बनवून घ्या. आणि मला अजूनही तुम्ही सांगा की काही क्लिनिंग, ॲक्च्युली एका ताईने मला पूर्ण दिवसभराचं तुझं क्लिनिंगचं रुटीन सांग म्हणून सांगितलेलं घरातलं, तर तेही मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. खूप सारे असे डोक्यात प्लॅनिंग आहेत करायचं करायचं म्हणून, बट त्यामुळं त्यातनं त्यात वेळ काढून जे काही करायचा प्रयत्न मी करत आहे. सो नक्कीच मी तुमच्यापर्यंत सगळे घेऊन येणारच आहेत मी व्हिडिओज वगैरे. छोट्या मोठ्या टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा आहेत, सो तेही आपण शेअर करू जेणेकरून आपला पैसाही वाचेल आणि वेळही वाचेल. कारण वेळ वाचला तर ऑटोमॅटिकली आपला पैसासुद्धा वाचतोच. त्यामुळे वेळेला महत्त्व द्या, त्यामुळे आपोआप सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत जातील. 1 ते 2 मिनिट आपल्यासाठी खरंच खूप इम्पॉर्टंट असतात, त्यामुळे वेळेला नेहमी महत्त्व द्यायचं आहे आणि मॅनेजमेंट करून कामं करायला लागा, म्हणजे पटकन होतात. सो ॲक्च्युली आज आत्ता माझे सगळं झालेलं आहे, स्वयंपाकसुद्धा माझं सगळं आवरलेलं आहे. आता नैवेद्य आपण दाखवायचा आहे आणि नंतर जेवण करू.
The next day, the next day, the next day.
Good morning. कसे आहेत सगळे? मस्त असं आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली ना की रोज असं विचार करते की सकाळचं मॉर्निंग रुटीन शेड्यूल करू आपण आणि नंतर पोस्टसुद्धा करू. बट ॲक्च्युली रोज ना मॉर्निंग आपली वेगवेगळीच होत आहे, त्यामुळे मलाच कळेना की बाबा कुठलं मॉर्निंग रुटीन मी शेअर करू. सो म्हटलं की चला जे आहे ते आपण शेअर करू. सो आज ना गावाकडून दीर आणि फतू वगैरे सगळ्या येत आहेत, कॉलेजचं काम आहे, सो त्यासाठी मग म्हटलं की चला पटकन उठून मी आवरते, 10 वाजता इथे पोहोचणार आहेत. सो जेवण करून परत मग ते काम करायला निघतील. म्हणून मग म्हटलं की जास्त काहीच नाही आहे की साग्र संगीत असं काही नाही आहे, बट नॉर्मली जेवण वगैरे मी बनवलेलं आहे. सो माझी लवकर सगळी तयारी झालेली आहे. श्रीषासुद्धा स्कूलला गेलेली आहे. सो म्हटलं चला आता मी काय काय बनवले पहिल्यांदा दाखवते, म्हणजे आजचं आपलं सकाळचं जेवण काय असेल. सो let's go, मी दाखवते.
तर कढीसुद्धा केलेली आहे. सो जेव्हा आता येतील तेव्हा गरम गरम नाही. तर काल मी मोदक बनवलेला होता, सो त्यांच्यासाठी थोडंसं मी ठेवलेलं आहे. ही दूध आहे, आपल्याला विरजण लावायचं आहे. सो थोडासा कालचा भात आहे, ह्याला आपण फोडणी देऊ. ताक बनवलेलं आहे, ताक तर कंपल्सरी लागतं. ढबू मिरचीची भाजी आहे जी थोडीशी आमटी टाईपमध्ये केलेली आहे. दोन भाज्या ह्या कंपल्सरी लागतात. हा हे अक्का मसूर, आणि हे मी अक्का मसूर ना लसूणी अक्का मसूर केलेली आहे, थोडीशी वेगळी. व्हिडिओ घ्यायला खरंच जमलेलं नाही आहे. भाकरी चपाती दोन्ही आहे, कुणाला जे आवडतील, कारण गावाकडचे आहेत ना, त्यामुळे त्यांना भाकरी ही लागतंच लागतं. जे कोण आवडीनं खातील ते खातील, म्हणून असं मी केलेलं आहे. नंतर इथं आहे जिरा राईस आणि हे आहे कढी.
सगळ्यांचं आवरलं, जेवण वगैरे सगळंच आवरलं. नंतर माझाही प्लॅन झाला गावाकडे जायचं. खूप अर्जंट सगळा प्लॅन झाला म्हणून पटकन आवरले. आता उद्या श्रीषाची स्कूलसुद्धा होती, पण तेही आता मिस होणार. बट it's okay, कारण कामही तेवढंच गरजेचं होतं आणि अर्जंट होतं, म्हणून आम्ही निघालो. आणि आता नेक्स्ट ब्लॉग मी तुम्हाला आता गावी गेल्यावरतीच मी दाखवते तुम्हाला का आणि कशासाठी चालले. तर चला भेटू आता. ॲक्च्युली व्हिडिओ खूप लेंदी व्हायलाही नको, सो थांबू आता इथेच. Bye bye, take care and lots of love from नाईकांची सोनाली. भेटूच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.